नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी. तर कुंभ राशी सावधान, 28 जानेवारीनंतर तुमच्यासोबत खूप मोठा धोका होऊ शकतो. यासाठी तुम्ही सावधान राहा, कारण कुंभ राशीच्या मित्रांनो, 28 जानेवारीनंतरचा काळ सुरू होणार आहे. तो काळ सामान्य पाहता वाटेल, पण तो तुमचं आयुष्य पूर्णपणे वेगळ्या दिशेला नेणार आहे. तर चला तर पाहूया तुमचं राशी भविष्य काय असणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, साध्या लोकांसाठी नसतं तर ते देवाने आत्म्याला मोठं देणारं आहे, त्यालाच अधिक खोल समजून देतं. तर हे राशी भविष्य साधं नसणार आहे, एक इशारा आहे. कारण 28 जानेवारीनंतर तुमचं भाग्य उघडण्याच्या आधी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुमच्यासमोर येणार आहे. तुमच्या आयुष्यातील एक व्यक्तीचं खरं रूप, व्यक्ती शत्रू म्हणून येणार नाही, तर ते तुमच्या जवळच असेल, तुमच्या बोलण्याच्या सहभागी असेल, तुमच्या अडचणी ऐकत असेल. पण याच व्यक्तीमुळे तुमचा सुवर्णकाळ थांबू शकतो, जर तुम्ही वेळेत सावध झाला नाही तर. हे शब्द हलक्यात घेऊ नका, कारण जे आज दुर्लक्ष करावंसे वाटतं ते उद्या मोठं तुमच्या आयुष्याला वळण देणारं ठरणार आहे. देव तुमचं भविष्य हातात देण्याऐवजी घेतलेली शेवटची परीक्षा आहे ती. तुम्ही या परीक्षेत उत्तीर्ण झाला तर तुमचं आयुष्य कधीच पूर्वीसारखं राहणार नाही. एक आहे, 28 जानेवारीनंतर कुंभ राशीच्या जीवनात अचानक बदल सुरू होते. 28 जानेवारीनंतर ह्या राशीच्या जीवनात बदल सुरू होत आहे हे बरोबर आहे, पण छोटे वाटेल, पण आतून तुमच्या नशिबाला दिशा देणारे असणार आहे. अनेक महिन्यापासून ज्या गोष्टी अडकून पडल्या होत्या, नोकरीतील अडथळे, आर्थिक बाबतीत मानसिक गोंधळ, हालचाल लागली आहे. तुम्हाला असं वाटलं आहे की काहीतरी बदलत आहे, पण नेमकं काय ते कळणार नाही. हेच सर्वात मोठे संकेत आहे, कारण या काळात गुरु आणि शनीचा प्रभाव तुमच्या कर्मावर पडत आहे. जे तुम्ही मनापासून केलं आहे त्याचं फळ मिळण्याची आता वेळ जवळ आली आहे. पण लक्षात ठेवा, जसं पाणी खोल असतं तसं त्यात हालचाल दिसत नाही, तसं तुमच्या आयुष्यातील बदलही आतून सुरू होतील, पण बाहेरून सगळं शांत दिसणार आहे. नियती तुमच्यासाठी नवीन रस्ता तयार करत आहे. नंबर 2, की एक व्यक्ती ओळखणं कठीण आहे, कारण धोका नेहमी कुठे ना कुठे आहे. ही व्यक्ती तुम्हाला कधीच उघडपणे तुमचं नुकसान करणार नाही, तर ती अगदी जवळची असेल, तुमचं दुःख ऐकून घेणारी असेल, चिंता दाखवणारी असेल, पण त्याचवेळी तुमच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह लावणारीही असणार आहे. ती व्यक्ती थेट विरोध करणार नाही, पण ती तुम्हाला खूप चांगला आहेस म्हणूनच लोक फसवतात, तुमच्या मागील महामार्ग कठीण आहे असे शब्द वापरून तुमच्या मनात भीती निर्माण करेल. ही भीती तुमच्या जीवनासाठी सर्वात मोठा अडथळा असणार आहे. ही व्यक्ती तुमच्या यशामागे तुमच्या अपयशात जास्त आरामात असणार आहे. कारण तुमचे पुढे जाणे त्या त्या व्यक्तीला धक्का देणार आहे. म्हणूनच ती हसत हसत तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे. 3 नंबर, या राशीचे भावनिक कमजोरी. तर कुंभ राशी या टप्प्यावर हा धोका ठरवतो की तुमची सर्वात मोठी ताकद म्हणजे काही करू नये. आपण हाच गुण आहे या काळात धोकादायक ठरू शकतात. तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या वेदना स्वतःच्या मनात कोणी अडचणी सांगितल्या तरी दुःख स्वतःला दुःख करत बसू नका. ते दुःख बाजूला ठेवा आणि तुम्ही त्या गोष्टी सॉल्व करता. 28 जानेवारीनंतर काही लोक मुद्दाम तुमच्यासमोर स्वतःला विचारे त्रासलेले दाखवतील, जेणेकरून तुमचे लक्ष तुमच्या मार्गावरून हटेल आणि ते लक्ष दुसरीकडे लक्ष जाईल. त्यांच्या समस्यात अडकून पडायला आणि तुमच्या सुवर्णसंधीकडे दुर्लक्ष करायला तुम्हाला भाग पडतील. तर या काळात प्रत्येकाला वाचवण्याची जबाबदारी तुमची नाही आहे. काही लोक तुमच्या दयाळूपणाचा गैरवापर करतील, त्यामुळे तुमचं भविष्य थांबवतील. नंबर 4, सुवर्णकाळ सुरू होण्याआधी मिळणारी मानसिक धक्का हा आवश्यक आहे. हा धक्का देवाकडून मिळणारी शिक्षा नाही, तर संरक्षण आहे. कारण चुकीच्या लोकांबाबत योग्य वेळ येऊ दिली जात नाही. एखादी व्यक्तीचं खरं रूप याच काळात तुमच्यासमोर येईल. ही घटना तुमच्यासाठी खूप वेदनादायक असेल. विश्वास तुटेल, मन दुखेल. कदाचित तुम्ही काही काळ शांत व्हाल, पण या क्षणी तुमचं मन प्रगल्भ होईल. कारण मानसिक धक्का तुमच्या आयुष्यातील शेवटचा मोठा धडा असेल. यानंतर तुमचं नशीब उघडेल, कारण तुम्ही आता चुकीच्या लोकांना ओळखायला शिकलेला असणार आहे. नंबर 5, काय कारण आहे तर तुम्ही या माणसांपासून 3 हात लांबच राहा. कारण याचा अर्थ असा आहे की खोल 3 हात लांब राहा म्हणजे नाती तोडणे नव्हे, तर स्वतःचं संरक्षण करणे. या काळात राशीचं कोणाशी थेट वाद घालू नये, कारण अंतर्गत ठेवावे. या व्यक्तीला तुमच्या पुढच्या योजना, आर्थिक हालचाली, नवीन संधी याची माहिती देऊ नका. ही व्यक्ती थेट नुकसान करणार नाही, पण चुकीचा सल्ला मात्र देऊ शकते. तुमचे नुकसान घडवून आणण्याचा प्रयत्न करू शकते. या काळात तुमचे सर्वात मोठे शस्त्र आहे की तुम्ही जितकं शांत राहाल तितकं नियती तुमच्या बाजूने काम करणार आहे. नंबर 6, भाग्योदय उघडण्याआधी मिळणारे गुण संकेत. सुवर्णकाळ अचानक येत नाहीत, तर हे संकेत आधी येतात. या काळात तुम्हाला वारंवार काही गोष्टी जाणवतील. एकटं राहण्याची गरज वाटेल. जुनी लोक, जुन्या आठवणी आपोआप दूर जातील.
तुमच्या मनात आता तुम्ही माझ्यासाठी काहीतरी वेगळं आहे ही भावना वाढेल. संकेत दुर्लक्षित करू नका. हेच देवाचे इशारे आहेत की तुमच्या आयुष्यात मोठ्या टप्प्यावर जाणार आहेत. नंबर 7, या काळात चुकीच्या प्रकृती दिल्यास काही धोका होऊ शकतो. तर तुम्ही भावनेच्या भरात सगळ्यांना सगळं सांगितलं तर हा सुवर्णकाळ असू शकतो. जर तुमच्या समोरच्याला खुश ठेवण्यासाठी स्वतःचा मार्ग बदलला तर ही संधी चुकेल आणि जर तुम्ही जुन्याच लोकांचा अंधविश्वास ठेवला तर मानसिक त्रास वाढू शकतो. देव संधी देतो, पण ती जपण्याची जबाबदारी पूर्णपणे कुंभ राशीच्या मित्रांची असणार आहे. कारण हा काळ योग्य निर्णय त्यांचाच आहे. कारण भावनिक कमकुवतता नाही ठेवायची, पूर्ण विश्वास ठेवायचा नाही आहे. विश्वास ठेवताना विचार करून विश्वास ठेवा. नंबर 8, योग्य वागणुकीमुळे सुवर्णकाळ कायमचा कसा होईल? तर या काळात तुम्ही जर संयम ठेवला तर तुमचं नशीब कायमचं बदलू शकतं. स्वतःच्या अंतःकरणात आवाज ऐका, लोकांच्या गोंधळात अडकू नका. जे लोक तुम्हाला सतत कमी लेखत होते त्यांच्यापासून दूर राहा. आध्यात्मिककडे लक्ष द्या. तुम्हाला सतत कमी वाटत असेल कारण आध्यात्मिक बाजू थोडी वाढवा, शांत मन राहील. याच काळात तुम्ही जे निर्णय अचूक होतील, पण लक्षात ठेवा, या काळात यश देणार नाही जर तुम्हाला योग्य माणूस बनवणार आहे. या राशीच्या मित्रांनो, 28 जानेवारीनंतर सुरू होणारा काळ तुमच्यासाठी सामान्य नाही. या काळात निवडी तालुक निवड, विचारांची निवड व स्वतःची निवड. सुवर्णकाळ नक्की येणार आहे हे लक्षात ठेवा, पण तो प्रत्येकासाठी नसतो. तो फक्त त्यांच्यासाठीच असतो जे योग्य लोकांपासून दूर राहतात, ध्येय दाखवतात आणि सांगितल्याप्रमाणे 3 हात या लोकांपासून तुम्ही लांब राहा तरच तुमचे हेच विचार आणि हेच निर्णय तुमच्यासाठी संरक्षण कवच आहे. हे तुम्हाला भावनिक फसवणुकीपासून, चुकीच्या सल्ल्यापासून आणि तुमच्या स्वप्नात अडथळे आणणाऱ्या लोकांपासून वाचवणार आहे. तर तुम्ही तेव्हा देव तुमचं संरक्षण करता, पण चुकीच्या लोकांमुळे ते उशिरा नक्की येऊ शकतं. म्हणून सावध राहा आणि हे संकेत ओळखा आणि स्वतःची किंमत ओळखा, कारण 28 जानेवारीनंतर तुमच्या आयुष्यात नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.